अति महत्त्वाचा घटक पाहणार आहोत, तर ते कोणता आहे? मूळ संख्या. मूळ संख्या ह्या पाचवीपासून ती पोस्ट निघेपर्यंत त्याचा उपयोग होतो. तर त्या पाठ कशा पाठ करण्यापेक्षा त्या ट्रिकनं लक्षात कशा राहत्याल हे पाहायचं आहे आपण. तर आता मी एक ट्रिक तयार केली आहे, तर ती काय करायचं आहे, फक्त सहाचा पाढा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट काय, व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा आहे, कारण का तर पहिल्यांदा मी मूळ संख्या काढणार आहे, त्याच्यानंतर जोडमूळ काढणार आहे, आणि त्याच्यानंतर एक ते दहामध्ये किती संख्या आहेत, अकरा ते वीसमध्ये किती संख्या आहेत, त्याचे मी ट्रिक सांगणार आहे. तर ते व्हिडिओ लास्टपर्यंत पाहायचा फक्त, आणि व्हिडिओ आवडला तर शेअर करायचा आहे आणि सबस्क्राईब पण करायचं आहे. आता काय करायचं, पहिला सहाचा पाढा प-, कंप्लीट करायचा आहे. सहा एक सहा, सहा दोन्ही बारा, सहा त्रिक अठरा, सहा चौक चोवीस, सहा पंचे तीस, सहा सहा छत्तीस, सहावी सत्ती बेचाळीस, सहावी आठी अठ्ठेचाळीस, सहावी नवी चौपन्न, सहावी नऊ साठ. आता याच्यानंतर सहाची पट कंप्लीट करत राहायचं आणि शंभरपर्यंत. सहा साठ झालं, हे तर सहासष्ट, ह्याच्यानंतर बहात्तर, नंतर अठ्ठ्याहत्तर, नंतर किती अठ्ठ्याहत्तर चौऱ्याऐंशी, नंतर नव्वद आणि शहाण्णव. एवढ्यामध्येच आपले पंचवीसची पंचवीस मूळ संख्या किती असतात, पंचवीस, जोडमूळ किती असतात, आठ संख्या. मग ह्या सगळ्या ह्याच्यामध्ये कव्हर क-, केल्या जातील. तर हे फक्त लक्षात लास्टपर्यंत व्हिडिओ बघायचा. आता काय करायचं आहे, दोन संख्या फक्त वेगळ्या ल-, लक्षात ठेवायच्या, कोणची, दोन आणि तीन. दोन आणि तीन फक्त वरती लिहून ठेवतो मी, दोन आणि तीन ह्या फक्त वेगळ्या ठेवायच्यात का, त्या फक्त कोणी पण लक्षात ठेवू शकतं, कारण त्या सलग आहेत. आणि दोन ही संख्या फक्त मूळ संख्यामध्ये समसंख्या दोनच आहे, बाकी अदर संख्या विषम आहेत. आता इथे काय आहे, पाच, नंतर सात, नंतर कोणती अकरा, नंतर तेरा, ह्याच्यात अगोदरची संख्या किती सतरा, ह्याच्यानंतरची किती या एकोणीस, ह्याच्या अगोदरची संख्या किती या तेवीस, ह्याच्यानंतरची संख्या किती पंचवीस, ह्याच्या अगोदरची संख्या किती एकोणतीस, ह्याच्यानंतरची किती या एकतीस, ह्याच्या अगोदरची किती संख्या आहे पस्तीस, ह्याच्यानंतरची किती या सदोतीस, ह्याच्या अगोदरची किती या एक्केचाळीस, ह्याच्यानंतरची किती या त्रेचाळीस, ह्याच्यानंतर किती या अठ्ठेचाळीसच्या अगोदरची सत्तेचाळीस, आणि अठ्ठेचाळीसच्या नंतरची एकोणपन्नास, आणि चौपन्नच्या अगोदरची त्रेपन्न, त्रेपन्न चौपन्नच्या नंतरची पंचावन्न आणि साठच्या आतवरची एकोणसाठ आणि साठच्या नंतरची एकसष्ट. आता इकडं साठच्या आतवरची पासष्ट आणि इथं सदुसष्ट, इथं त्र्याहत्तर, इथं एकाहत्तर, इथं किती सत्याहत्तर, इथं एकोणऐंशी, इथं त्र्याऐंशी, इथं पंच्याऐंशी, इथं किती एकोणनव्वद, इथं एक्क्याण्णव आणि इथं पंच्याण्णव, इथं सत्त्याण्णव. आता नंतरचे काय, आता ही किती संख्या आहेत? काही ठिकाणी तुम्हाला आता ही मूळ संख्या नाही, आता इथं पण मूळ संख्या नाही. आता ह्याच्यातल्या कोणत्या कोणत्या मूळ संख्या आहेत? पाच आणि सात, अकरा, तेरा. मी राऊंड मारतो, ज्या मूळ संख्या त्यांना राऊंड मारतो आहे. आता सतरा, एकोणीस, बरोबर, तेवीस, एकोणतीस, एकतीस, सदोतीस, एक्केचाळीस, त्रेचाळीस, सत्तेचाळीस, त्रेपन्न, एकोणसाठ, एकसष्ट, सदुसष्ट, सदुसष्ट, एकाहत्तर, त्र्याहत्तर, एकोणऐंशी, त्र्याऐंशी, एकोणनव्वद आणि सत्त्याण्णव. आता संख्या मापा. एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस आणि पंचवीस. झाल्या पंचवीसची पंचवीस संख्या एकाच सर्कलमध्ये आल्या आल्या. आता याच्यानंतरचं काय आहे? आता जोडमूळ संख्या. आता जोडमूळ कोणच्या आहेत? त्याच्यामध्ये काय एकचा फरक असतो, एक अंकाचा फरक. पहिली जोडमूळ कोणची? पहिली जोडमूळ संख्या तीन पाच, दुसरी पाच सात, तिसरी अकरा तेरा, तिसरी सतरा एकोणीस, चौथी एकोणतीस एकतीस, पाचवी एक्केचाळीस त्रेचाळीस, सातवी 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 एकोणसाठ एकसष्ट, परत त्र्याहत्तर एकाहत्तर, आता किती झाल्या? एक दोन तीन चार पाच सहा सात आठ, एक जास्त झाली, एक बरोबर आहे, एकच मिनिट. पहिली कोणची जोडमूळ संख्या? पहिली तीन पाच, पुन्हा पाच सात, अकरा तेरा, सतरा एकोणीस, नंतर एकोणतीस एकतीस, नंतर एक्केचाळीस त्रेचाळीस, नंतर एकोणसाठ एकसष्ट आणि एकाहत्तर त्र्याहत्तर. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ. अशा प्रकारे आपण ह्याच्यात काय काय पाहिलं? पहिल्या मूळ संख्या पाहिल्या, नंतर जोड मूळ संख्या पाहिल्या. आता ह्याच्यानंतर आता काय करायचं आहे, एक ते दहामध्ये किती येतात? एक ते दहामध्ये किती येतं बघा, एक ते दहा बरोबर किती? एक दोन तीन चार, चार आहेत. पुन्हा अकरा ते वीसपर्यंत, अकरा ते वीसपर्यंत, अकरा ते वीस किती येतात? एक दोन तीन चार, चार आहेत. नंतर एकवीस ते तीस, एक दोन एक दोन दोन येतात. आत्ता एकतीस ते चाळीस, एकतीस ते चाळीस, एक दोन दोन आहेत. आता एक्केचाळीस ते पन्नास, एक्केचाळीस कुठे आहे? एक दोन आणि तीन आहेत, तीन. आत्ता एकावन्न ते साठ, एकावन्न ते साठ किती? त्रेपन्न, एक आणि दोन, दोन आहेत. आणि सा एकसष्ट ते सत्तर, एक दोन. नंतर एकाहत्तर ते किती? ऐंशी, त्याच्यामध्ये किती येतात? एक दोन तीन. नंतर एक्क्याऐंशी ते नव्वद, दोन आहे दोन. आणि नंतर एक्क्याण्णव ते शंभर एक. आता किती झाले? एक दोन तीन, तीन आणि सहा, सहा आणि आठ, आठ आणि दोन दहा, दहा आणि तीन तेरा, पंधरा, सोळा सतरा, अठरा एकोणीस वीस एकवीस, एकवीस आणि चार पंचवीस. टोटल किती आल्या? पंचवीस संख्या. हा चार्ट आणि हे एवढ्या सोप्या पद्धतीनं कोणीही सांगू शकत नाही. व्हिडिओ फक्त शेअर करा, सबस्क्राईब करा.